नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपला पूर्ण दिवस हा खूप आनंदमयी, अनेक आशीर्वादांचा आणि अनेक भरभराटीचा, धनसंपदेचा असू दे. अक्षय तृतीयेच्या ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ह्याच्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. अक्षय तृतीया म्हणजे कधीही क्षय न होणारा, कधीही न संपणारा अखंडता. तर अक्षय तृतीयेला आपण काय करायचं आहे ह्याच्याबद्दल मी तुम्हाला उपाय सांगणारच आहे, पण त्या अगोदर आपण ऐकूया अक्षय तृतीयेची अशी काय कथा आहे. धर्मदास नावाची एक व्यक्ती होती. धर्मदास नावाची ही व्यक्ती खूप दारिद्र्यामध्ये राहत होती, अनेक हाल अपेष्टा सहन करत होती. त्याचं घर पूर्ण दुःखात होतं, समाधान नव्हतं घरामध्ये. अशा दुःखी कष्टी जीवनामध्ये धर्मदास फार चिंतेत होता, ग्रासलेला होता. अशा वेळेला त्याने एक इच्छा मनात धरली की आपण अक्षय तृतीया हे व्रत करायचं. अक्षय तृतीया हे व्रत करताना त्याने मनात संकल्प केला की मी काही दानधर्मसुद्धा करणार आहे. तर ह्या दानधर्मामध्ये त्यांनी एक माठ, पाण्याने भरलेला माठ दान केला, गहूचं दान केलं, तांदूळ दान केले, काही वस्त्र दान केले. त्याची परिस्थिती नसतानासुद्धा त्याला जमेल त्या अवस्थेमध्ये त्याने हे सगळं दान केलं. परंतु त्यावेळेला त्याच्या बायको आणि मुलांना मात्र वाईट वाटलं की आपली परिस्थिती नाही आहे आणि आपला नवरा या गोष्टी सगळ्या दान करत सुटला आहे. तर त्यावेळेला त्याने सांगितलं की माझं अक्षय तृतीया ह्या व्रतावरती पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे, मी पूर्ण श्रद्धेने हे व्रत करत आहे, तर मला ह्याचं फळ मात्र निश्चितच मिळणार. कारण श्री लक्ष्मीनारायणांची पूजा केल्याने ती कधीही व्यर्थ जात नाही, त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळतं आणि अक्षय स्वरूपात मिळतं. तर त्याने न थकता न कंटाळता पूर्ण विश्वासाने दरवर्षी अक्षय तृतीयाचं हे व्रत करण्याचं ठरवलं होतं आणि तो त्याप्रमाणे करतही होता. हळूहळू त्यांच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होत गेली, हळूहळू त्यांची आर्थिक स्थिती सुधरत गेली. मुलं, बायको हे आनंदाने आता राहायला लागले होते, कारण परिस्थिती सुधरत होती, त्याला जगामध्ये मानसन्मान मिळायला लागला होता. आणि असं करता करता एक दिवस त्याचं निधन झालं. परंतु त्याने ह्या जन्मात जे काही पुण्यफल केलेलं होतं तर त्याचं पुण्यकर्म म्हणून त्याला पुढील जन्मामध्ये तो पुष्पवतीचा राजा म्हणून प्रसिद्ध झाला. पुष्पवतीचा राजा म्हणून प्रख्यात होता तो, की तो दानशूर होता, विक्रमी होता, महापराक्रमी होता. असा हा दानशूर राजा त्या आपल्या नगरामध्ये कोणत्याही व्यक्तीला भुकेलेलं राहून देत नव्हता, तहानलेलं राहून देत नव्हता. अन्न वस्त्र निवारा ह्याचा तो दानधर्म करत होता, सगळं काही त्यांना देत होता. त्याची नगरी अत्यंत खुशाल होती, आनंदी होती, सुखी होती, समाधानात होती. तर असा हा दानशूर राजा, त्याचं जे पुण्यफल मिळत होतं ते त्याच्या नगराला मिळत होतं, त्याला स्वतःला मिळत होतं. पण ह्याच्या पाठी जी पुण्याई होती ती होती मात्र अक्षय तृतीया ह्या व्रताची. सो तुम्हाला कळलं असेल की आता अक्षय तृतीया हे व्रत किती प्रसिद्ध आहे आणि किती फलदायी आहे. खूप पॉवरफुल असं हे व्रत आहे. तर आपल्या सगळ्यांनाच आर्थिक चिंता ह्या कधी ना कधी भेडसावत असतात आणि ह्या जर चिंता असतील तर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू शकतो? तर आपल्याला करायचं आहे अक्षय पात्र तयार. येस, अक्षय पात्र हे तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे किंवा एखादा मातीचा जो माठ असतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, जे तुम्हाला शक्य होईल ते. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट भरायची आहे ती म्हणजे अख्खे तांदूळ, म्हणजे ज्याला आपण अक्षता म्हटलं जातं. तर अख्खे तांदूळ आपल्याला त्याच्यामध्ये भरायचे आहेत. ह्या तांदळावरती तुम्हाला 7 नाणी ठेवायची आहेत, म्हणजे कॉईन्स ठेवायचे आहेत आणि त्या कॉईन्सच्या मधोमध तुम्हाला एक सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. तर तो नवीन खरेदी केलेला असला तरीही चालेल, तुमच्याकडे आधीपासून असला तरीही चालेल. तर हा सोन्याचा दागिना तुम्हाला त्या कॉईन्समध्ये ठेवायचा आहे. त्याला हळद कुंकू अक्षता व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, धूप उदबत्ती दाखवायची आहे, कापूर ह्याचा धूप दाखवू शकता तुम्ही. आणि हे केल्यानंतर मनोमन त्याला प्रार्थना करायची आहे की आज अक्षय तृतीयेच्या दिवशी मी हे अक्षय पात्र तयार केलेलं आहे, तर माझ्याही घरामध्ये धर्मदास या व्यक्तीला जसं त्याचं पुण्याई प्राप्त झाली, लक्ष्मीनारायणांचे आशीर्वाद त्याला प्राप्त झाले, तरी तसे माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबियांवरती सुद्धा हे अक्षयपात्र असंच प्रसन्न होऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुद्धा अन्नधान्याची कमतरता नसू दे, माझ्याकडून सुद्धा दानधर्म होऊ देत, भुकेलेल्या तहानलेल्या व्यक्तीला माझ्याकडून सुद्धा दानधर्म केला जाऊ दे. तर अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि मग हे अक्षयपात्र तुम्हाला आजच्याच दिवशी, अक्षय तृतीयेच्याच दिवशी तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अन्नधान्याला तर कमतरता पडणारच नाही आहे, पण त्याचप्रमाणे आपल्याला आर्थिक गोष्टी, धनसंपदा, दागदागिने, विपुलता, ऐश्वर ह्यालासुद्धा कमतरता पडणार नाही. आणि अशा प्रकारे आपण हे जर फळ आपल्याला जर हे व्रत करतो तर आपल्याला त्याचं फळ मात्र निश्चितच मिळतं. ठीक आहे, तर आपण सुद्धा धर्मदास या नावाच्या व्यक्तीप्रमाणे त्याने जसं व्रत केलं तसं आपण सुद्धा आपल्या घरामध्ये अक्षयपत्र तयार करूया आणि अक्षय तृतीयेची पुण्याई आपल्याला मिळवूया. त्याचप्रमाणे आज मित्रांनो पितरांची सुद्धा पूजा केली जाते. सर, हे अक्षयपत्र तयार केल्यानंतर तुम्ही आपल्या पितरांना मात्र विसरू नये. जे आपले पूर्वज आहेत, जे आपले पितर आहेत, आपल्या घरात गेलेल्या व्यक्ती आहेत, त्यांचं स्मरण करा आणि दक्षिण दिशेला तुम्हाला खीर, दुधाची जी खीर आहे तर ती मावा आणि केशर आणि वेलची ही मिश्रित असावी. अशी मिश्रित दुधाची खीर तुम्हाला दक्षिण दिशेला एक वाटी ठेवून द्यायची आहे, पण ते पितरांचं स्मरण करून आणि त्यांचेसुद्धा आशीर्वाद आजच्या दिवशी घ्यायचे आहेत की तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत असून दे, आमच्या कुटुंबियांसोबत असून दे आणि जे काही आमच्या आयुष्यातले कार्मिक ब्लॉकेजेस आहेत, अडथळे आहेत ते दूर होऊ दे, आम्हाला प्रत्येक ठिकाणी यश मिळू दे, कामामधल्या अडचणी असतील तर त्या निघून जाऊन देत, कोणाचे विवाह रखडले असतील तर ते विवाह होऊ देत, नोकरी धंद्यात अडचणी असतील तर त्या निघून जाऊन देत.
पैशाला पैसा लागून घरात येऊन दे आणि आम्हाला प्रत्येक ठिकाणी यश, सक्सेस मिळू दे, अशी प्रार्थना त्यांना करायची आहे. तर हे होते आजचे हे दोन उपाय. तर करायला विसरू नका. फार महत्त्वाच्या ह्या टिप्स आहेत. ह्या केल्याने नक्कीच तुम्हाला आजच्या दिवशी त्याचं फलप्राप्ती होणार आहे. Thank you so much. Thank you, thank you, thank you.